थायलंड आणि इंडिया या देशामध्ये स्पर्धा चालू असताना या स्पर्धेमध्ये इंडियामध्ये देशात दुसरा क्रमांक आला. तसेच शिमला या ठिकाणी 1200 विद्यार्थी स्पर्धेमध्ये होते. देशात पहिला क्रमांक या विद्यार्थ्यांनी पटकाविला आहे. अयोध्यामध्ये 13 राज्य आपण पत्रकार संघाच्या वतीने विद्यार्थी आणि तिचे आई आणि तिचा बंधू यांचा सत्कार आपण पत्रकार संघाच्या वतीने करत आहोत.
या अलीकडून या तुम्ही, बॅग इथं ठेवा. हा, एका साईड घेऊ फोटो. घेतो घेतो मी. घेतो यार. शाल द्या.
तू काय करशील? तू त्या मुलाला
ती काका मागचं. नीट नीट नीट. तुमच्या मागं, तुमच्या मागं तुमचा चेहरा दिसत नाही काका. हां, समोर बघा. फोटो पण घेतो एक. मी मॅडमला विनंती करतो की तिला दोन शब्दात आज शुभेच्छा द्याव्यात मॅडमनी, दोन शब्द तिच्याविषयी बोलावेत.
आज भूम तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आज स्नेहाचा जो काही सत्कार केला त्याच्याबद्दल आधी आपल्या पत्रकार संघाचं मी कौतुक करते की तुम्ही विविध उपक्रम नेहमीच आपल्या तालुक्यात राबवत असता, त्यामुळे आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगलंच प्रोत्साहन मिळतं. तर स्नेहानं ऑलरेडी आंतरराष्ट्रीय स्तरावरती जाऊन आपल्या तालुक्याचं, आपल्या गावाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. तर स्नेहाला पुढील कारकिर्दीसाठी आमच्याकडून सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत आणि भूम तालुका पत्रकार संघाने एक चांगला कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी आपल्या संघाचे अभिनंदन करते.
काय वाटतंय आज आपल्या मातृभूमीच्या वतीनं हा सन्मान स्वीकारताना?
खूप भारी वाटते. आपल्या गावामध्ये म्हणजे आपल्या भूम तालुक्यामध्ये असं कधी होत नाही, म्हणजे लहान गावातल्या लोकांचं कधी जे मुलं असतात त्यांचा कधी सत्कार होत नाही, पण तुम्ही लोक पत्रकार लोकांनी सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद. तर म्हणजे असंच मुलांना सपोर्ट करत जा. तर माझा सत्कार केल्याबद्दल thank you.
आपण पाहिलं, ही होती स्नेहा दुधाळ, जी आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये नृत्य करते. त्याने आपल्या देशाचंच, फक्त गावाचं नाही तर देशाचं सुद्धा नाव उज्ज्वल केलेलं आहे. तिला सर्व गावकऱ्यांनी मदत करून सिंगापूर येथं स्पर्धेसाठी पाठवलं होतं. आपण अशाच प्रकारची मदत तिला करू शकता. ती अनेक ठिकाणी आपलं नाव रोशन करणार आहे. अधिक बातम्या माहितीसाठी Times of 243ला फॉलो करा. धन्यवाद.